घ्या. बोनस पण हा. मंडळी नमस्कार. आताच मी माशांका आणि कुर्ल्यांका जाऊन येलाव नदीत. तर आमका एवढे कुर्ले गावले आणि लहान साईज हा कुर्ल्यांची. मासे काय भेटले नाही, 4-5च भेटले. हे बघा एवढे मासे भेटले आणि हे कुर्ले कुर्ले खूप भेटले, पण ती सगळी लहान साईज.
मेलो माका कधी देत नाही, सांगता आज विचारता उपास असलो काय.
पुढ्यात दिसतील तेव्हा, नाही तर कोणाक आम्ही विचार करत जायत नाही. काय घे रुपयाचे जातच नाही. चला सकाळी कुर्ल्याचा रस्सा तयार झाला आपलं. मस्तपैकी गरम गरम कालान पिऊया. आणि नदीचे मळवे मासे पण आहेत 4-5. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करतोय. मंडळी सकाळी सकाळी मस्त रात्री आणलेला कुर्ल्याचा काला आणि मासे मासे काय एवढे गावले नाही, तर कुर्ल्याचा रस्सो आणि मस्तपैकी भाकरी खाऊन इले, त्यामुळे आता दिवसभर काय टेन्शन नाही, नाश्ता तर झालो. मंडळी आता मी जाते मराठी शाळेत. मराठी शाळेत कसं तर आज लहान मुलांचे खेळ मराठी शाळेतल्यांचे आणि तेच बघू जात. तुम्ही पण शाळेत असताना खेळ कबड्डी खो खो खेळला असाल आणि त्यांकाच एक उजाळा देण्यासाठी हा व्हिडिओ चाललो. चला तर मग जाऊया आता मराठी शाळेत. वारो पण आज खूप सुटलो कारण 2 दिवसात दत्त जयंती येऊन थांबली आहे.
आणि SM Malvani या युट्यूब चॅनलचे
वाटेत जाताना सोनू कामाक चाललो, कोणाकडे तो ऑर्डर देवा. हे टोस्ट खारी सगळा भेटता.
खारी बटर टोस्ट ब्रेड डोनेट काय हवा तर सांगा.
आता कोणता मार्केट काय सोन्या मार्केट खायचा
आज घोडग्या कनेडी घोडग्या येतात तू?
येतोय येतोय.
आमका ट्रे उचलूक जरा माणूस
होय येऊया ना, त्यात काय.
बांगडा फ्राय नाही पण आता हे चालू होत रे, मार्केट चालू आहे.
चला आम्ही खाता ट्रे काय सगळे उतरून देता तुका.
सगळे उतरून माल काढतो.
नाही
चल जाऊया.
ही आमची मराठी शाळा आणि आता मी मराठी शाळेत आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया.
हरकुळ खुर्द गावडेवाडी, हरकुळ खुर्द नंबर 1.
आमच्या एक मोठी लिस्ट असायची.
ये राजा ये. आमचं काढाकडे फोन नाही हा.
फोडणीचो भात. काय करतास?
कांदे पोहे.
बाईने हे केलं बघ, बघून काय केलं.
सगळे पण काय आणतो?
पोहे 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 बनवतात बघ.
मुलांका नाश्ता म्हणून कांदे पोहे बनवतात. किती किलो घे पोहे?
10 किलो.
10-11 किलो.
आतमध्ये बघूया कोण काय करतात.
मस्त काय काय करतात.
हे खाई नाही लेत गे. हे बाई खाई नाही ले.
हा बघ.
जेवा ना काय?
होय, जेवून जातो.
होय, जेवण जातोय.
हा.
आज बुधवार आहे ना, पण मार्गही असतो रे बाकी त्यांचं.
होय होय, म्हणून आज नाही करूचा. आमच्या पोरगी नाही म्हणून येस ना आमची.
का आला? हो, तुमची पोरगी नाही म्हणून येत नाही.
हो.
तुमची पोरगी आता मोठी माणसं झाली.
होय.
आता मेसेज नाही, फोन नाही, काय नाही करत.
काय ना?
छे.
हो.
विचारले की
ते का टाइम नाही रे बाबा, गावाला 11 वाजता येता बँकेत ना.
हा, गावा किल्ल्याला पण सांगत नाही.
आता येला येतला, शनिवारी येतला.
तू सांगून उपयोग का?
येते येते.
होय. मुला किती आहेत गे शाळेत आता?
45.
45 सर.
45 मुलं आहेत, पण सगळी येत नाही.
मग आता जेवण करून सोप्या पडत असतात.
हा, किती होती तुमच्या ह्याच्यात?
मग?
250.
एवढ्या जणांचा जेवण, आणि तेव्हा जेवण पण भेटत नव्हता.
नाही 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 नाही. हा, आता कमी झाली मुला.
या कसं जेवण होता.
तेव्हा आम्ही पहिले डबे आणायचे.
डब्यात काय? फोडणीचो भात.
हो, तुमच्या टायमात ते फोडणीच भात, आम्ही डबेच आणायचे शाळेत.
आमच्या टायमात तर काय येतं डबे?
आमच्या खेळाच्या टायमात, आमच्या टायमात आम्ही खेळात डबे न्यायचे.
आम्ही पण खेळ.
सत्या, ऑल the best. काय आहे तुमचं, खो खो की कबड्डी?
कबड्डी.
हा, तुम्ही हरतालास. माझ्या घरात जा वांगडा कोण नाही, लवकर घेऊन जातले. हरलास काय?
काका काका, तुम्ही काय सांगितलं?
काय यार. पहिल्या जका निलान चार.
चालू के आता काय चालू केलं? चालू होतो चालूच नाही ना केलं मी चल
चालू होतो, चालू होतो. बघ तू नंतर व्हिडिओ.
मग स्टॉप कसं केलं जातं? काय डांगर तू मागे व्हिडिओ या पहिलं बघतो ना.
झाला गेम ओव्हर. नाही अजून पण पलतात. आता पुढच्या डावात गेम पलटतलो गेम.
बोनस मार बोनस. नारा का काय शिकवलं नाही तू बोनस मारो. मार मार आउट कर नाही. ए रुद्रा जा बोनस घे जा.
नाही मैदान चेंज होता रे. गप रे, तुमका काय माहिती आहे? बघलं कबड्डी चालू झाली आणि तिकडे समोर नाश्ता करतात कांदे पोहे सगळी. बरे आहेत गो कांदे पोहे. नको मग
जेव्हा
झाला आता दमलास, आता कांदे पोहे जाऊन खावा. सुशांत, सुशांतला टेन्शन दिला. सुशांत जा जा कर चल भारी रे.
अरे वा. जा अंगार जा ए. अरे वा, मी तू धर धर धर.
हात मार ना, हात मारला सगळे गावतले. तू हात मार.
हात हात लांब करतच नाही हो. पायच देतो त्यांका.
हात लांब कर मध्ये गावतो, तुका हात गावलंस तर तू पकड हे करतो, पाय देतो.
हा, आता त्यानं हात फुलवले.
सगळी मुलं आता 50 मीटर, 100 मीटर, 200 मीटर रोडवर रनिंग करू गेल्यात. बघूया कोणाचा नंबर येता.
गेला गेला आता.
धावायचंच नाही, पाठी धावला.
कोणता?
परिता.
पाटचा कोण रे तो पाटणा कोण धावतोय तो? मारलं नाही हुसेन बोल्टगत मारलं.
बरं, शेडच्या ताई गेली ती. शेडमध्ये गेलो.
त्याच्यात मापले नाही असेल ना त्यांनी?
जाते.
किती गो थांब. शांताचा किती नंबर येलो?
शांतचं एक.
या दोघांचे दत्तच फक्त आळसो हा. एक नंबर.
हा बघ.
हं? किती आहे ते? हे दोन काय?
एक. म्हणजे फायनलचं एक.
हा.
म्हणजे उप फायनलचं आणि यो फायनलचं.
म्हणजे हरलं.
ए.
दमलो दमलो, सोडतो, दमलो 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 रे आज.
ए दत्तू धावा का? ए धावा कस काय? काय धावा कसलंस तर गाडीन सोडतोय तुका. लागलं. घे बोनस घे आता, बोनस घे, बोनस घे. हा बोनस पण हा. चौघ.
मस्त मॅच झाली. किती झाले? मॅच जरा वाटली हो.
कोण जिंकला? दत्त्या काय ना उपयोग मेला तुझो, गब्बस. मी झोपलेलं आहे जेवण मतलब बघितलं तुम्ही पहिल्यांदा पाठी होतास ना लीडने, मी इलय आणि तुम्ही एका आउट नाही, त्यांचेच आउट होऊ लागले. <laughs> समजला, मी इलय म्हणून जिंकलास, नाही तर हरतच होतास. ह्याची ती रेड एक चांगली पडली. किती पॉईंट जिंकलास?
24. 13 13 पॉईंट नाही.
तरी गोवा फेक मध्ये किती नंबर येलो? उगाच सांग. काय <laughs> ढोपरा दुखतात त्याची.
व्यवस्थित जरा पाठी घ्या जरा. घट धरा, घट धरा. गो गो परी गो परी पाठ द्या जरा. आधी नको.
हा लक्षात राहू एक एकाक.
वडापाव फ्री होता तुमका 7 जणांका.
मॅच जिंकलास तर.
मॅच जिंकला असतं.
अगं काय सोडतात का?
तू भिरवंड्याचं सप्तो आठवून दिलं त्याका.
सोडू नको. दोघात बाहेर जावा, तीन चार एकान पकडल्यार ते आणि चार जण खेका आता त्याच्या ऑफर मध्ये. त्यातने ती आग ती मला दिसता दिसता लाईन ती.
पाठी चार गेले असतले.
तुका धरूक बिरूक जातले, धमक्यात राहू नको.
हा. धरूक जातले, कबड्डीच खेळतात, कबड्डी धरूकच जातात.
नाही, त्याका पॉईंट नाही टाकूचा आपलं.
हा हा, समजला, लक्षात ठेव, माका नाही समजला.
सेफ मार म्हणजे त्याका समजला.
डायरेक्ट बोनस वर नको घेऊ. हय तकडे जाऊ, चिटी नको आता. हळू हळू.
धरत काय मार.
मार मार मार.
हा, अरे.
बघ तरी त्यानं हात मारला.
मारू नको अजून का. हे लक्ष दे, लक्ष दे. आता जातो तर 5 पॉईंट घेऊन जाणार होतो.
बोल.
पॉइंट मार, पॉइंट मार तू. मंडळी नमस्कार, मी आता नांदगावात आहे, नांदगाव तोंडवली बोबटवाडी, आणि आज त्यांचं सप्ताह. चला तर मग सप्त्याक जाऊया आता.
सप्त्याचा आजचा दुसरा दिवस आणि अजून काय गर्दी नाही आली आहे. तर भजना असतात फक्त वारकरी.
अरे बाबू
हे हतोडीने आणलं.
आई आई आई, तुझं काम आता इले आई. आई, हे बघ समोर बघ, हे बघ, हे पहिलं गेट.
फ्लॅश मध्ये दिसतास रे.
हे शैल्या हतोडी आणलं पकवादला.
लवकर ये.
होय होय, हळूहळू गर्दी होता आणि आपलो मित्र चपला स्वतः घरात जाऊच्या वाटत दिसेरा.
का रे शैलादा, काय गेलो?
खय जाव सप्ताह चिल.
सप्ताह गेलो. शैलादा कंटेंट आहे तो बघ.
भाऊ आधी आई आहे सीन काय ते सांग, काय म्हणतो बरोबर ना?
सिराजी.
ए नक्की कसलं सीन आहे, काय आहे सीन काय आहे?
काय म्हणतो? सीन काय, रेडो गौरड्याची ते वर बांधलेली आहे.
अरे पण काय म्हणजे स्टोरी <laughs> असं विचारू आपण नंतर.
काय माका स्टोरी माहित आहे. राजे विचार.
चालू कर.
केलं, अर्धा अर्धाच केलं.
राजा राम राजा राम कृष्ण हरी, राजा राम राजा राम कृष्ण हरी, राजा राम राजा राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
चला, आता घराक जाऊची वेळ झाली या. अरे दुर्गे, काय घेतलं? साधा घेतलं.
म्हणण्यासारखी गर्दी नाही, पण गर्दी नाही म्हणण्यासारखी.
सप्ताह गर्दीच नसता.
मागे तरी होती.
आणि नाही, बहुतेक माणसं आलीच नाही.
ह्या कोणाक येता?
तू का दे का?
म्हणजे रात्रीचो आता 1 वाजलो आणि आता मी घरात चाललो. काळोखात मी दिसतोय की नाही मला माहीत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटलो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओ, टाटा, बाय बाय. थंडी पण खूप आहे.